थेट परदेशी गुंतवणूक धोरणात मूलभूत बदल करण्याचा केंद्राचा निर्णय. पेट्रोल दरात तीन रुपये अडतीस पैसे आणि डिझेल दरात दोन रुपये सदुसष्ट पैशांची वाढ. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला गोवा विधानसभेची मान्यता. दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवा, अमेरिकेचा पाकिस्तानला इशारा. वार्तांकनात वास्तवाचं भान राखण्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रसारमाध्यमांना आवाहन. खजुराहो दोन दिवसीय ब्रिक्स पर्यटन परिषदेचं आयोजन. सहावं विश्व मराठी साहित्य संमेलन बावीस आणि तेवीस सप्टेंबरला भरणार भूतानमध्ये. डाळीचे दर उतरल्यानं ग्राहकांना दिलासा. गणेशोत्सवासाठी खरेदीची लगबग. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत भारतीय अर्थव्यवस्था मंदावली, सात पूर्णांक एक दशांश टक्क्यांचा विकास दर. काश्मीरमध्ये संचारबंदी पूर्णपणे उठवली, परिस्थितीत सुधारणा. देशाच्या अनेक भागांमध्ये डेंग्यू आणि चिकुनगुनियाचा प्रादुर्भाव. वाहतूक पोलीस विलास शिंदे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार, वरळी भागात बंदचं आवाहन. सानिया मिर्झा, लिएंडर पेस आणि रोहन बोपण्णा यांची अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत विजयी सलामी. आणि राजधानी दिल्लीत पावसाचं थैमान, आजही अनेक ठिकाणी पावसाची शक्यता.